झाडाला राखी बांधून केले वृक्षवंदन क्रांतीसिंह नाना पाटील नगर येथील प्रफुल्लित केंद्रामार्फत महिला व मुलांसाठी चालवल्या जाणाऱ्या विविध मोफत शारीरिक मानसिक व बौद्धिक उपक्रमाअंतर्गत वृक्षवंदन या अभिनव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले या अनोख्या उपक्रमात झाडांना राखी बांधून त्यांचं पूजन करण्यात आले आणि निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित सर्व महिलांनी शपथ घेतली या प्रसंगी बोलताना संस्थेचे संस्थापक डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांनी निसर्गाचे महत्व पटवून दिले ते म्हणाले निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कोणत्याही विशिष्ट दिवसाची वाट पाहण्याची गरज नाही आपण दररोज त्याची काळजी घेतली पाहिजे संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर अल्फिया बागवान यांनी भाऊ बहिणीच्या नात्याचं उदाहरण देत निसर्ग संवर्धनाचं महत्व विषद केले ज्याप्रमाणे बहीण भावाला राखी बांधते आणि भाऊतीचं रक्षण करतो त्याचप्रमाणे आपण निसर्गाचं रक्षण केलं तर निसर्ग आपलं रक्षण करेल असं मत त्यांनी मांडले या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रेश्मा कातकर श्रावणी पाडळकर बिस्मिल्ला नदाब सनामुल्ला श्वेतागुरव आदींनी परिश्रम घेतले या उपक्रमामुळे परिसरात निसर्ग प्रेमाचं आणि पर्यावरण संवर्धनाचं वातावरण निर्माण झाले ब्युरो रिपोर्ट डी एस पी न्यूज लाईव्ह वृक्षांचे महत्व समजून त्यांचे रक्षा व संवर्धन करण्याची मनापासून शपथ घेत आहे मी निसर्गाशी आपले नाते दूर करीत वृक्षतोडीला विरोध करीन आणि शक्य तितक्या झाडांची लागवड करीत वृक्ष म्हणजे जीवन हे मी सदैव लक्षात ठेवे आणि इतरांनाही वृक्षा वृक्ष प्रेमासाठी प्रेरित काही पर्यावरणाच्या समतोल राखण्यासाठी मी नेहमी सजग राहीन मी वृक्ष माझे मित्र आहेत ते मी मनापासून मान्य करते सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डीएसपी न्यूज लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा